पाणी दे बाई.
अहो, यंदा गव्हाचं पीक काय बरोबर नाही आलं.
होय ग, यंदा गारठा बिलय पडला होता आणि जे थोडंफार आलं होतं ते जनावरांनी फार नासधूस करून टाकली बघ.
हे आहे,
काय रे?
मला पैसे पाहिजे होते.
किती?
पाचशे रुपये.
कशाला रे?
पुस्तक घ्यायचंय.
पुस्तक? कोणतं पुस्तक?
भरतीचं नवीन पुस्तक घ्यायचंय.
किती पुस्तकं घेशील रे? आणि ते भरतीचा विचार डोक्यातनं काढून टाक आणि उद्यापासनं काम धंद्याचं बघ जरा. तो पाटील कालच भेटला होता मला, त्याला पोरं पाहिजेत कामासाठी. उद्यापासनं जा त्या पाटलाकडे कामाला, चांगला दहा बारा हजार रुपये पगार देईल आणि काम बी गावातल्या गावातच होईल.
मी नाही जाणार, दोन महिन्या भरती आली माझी.
नाही जाणार मग घरात पण नाही यायचं.
कशाला सारखं टोचून बोलायचं हो? नव्हतं पैसे तर सांगायचं नाही माझ्याकडं. एकुलतं एक पोर आहे आपलं, कुणासाठी करतोय समज हे? त्याच्यासाठीच करतो ना व?
अगं पण त्याला कळतंय का ते? बापाचं ऐकत नाही. मी काही त्याच्या वाईटाचा विचार करतोय वय.
राहुल्या, तू इथं आहे वय? मी हाय तुला गावभर बघतोय. काय रे, काय झालं? एवढं का तोंड पाडून बसलाय?
तुझं बरं आहे रे, तुझ्या बापानं तुला सगळं सेट करून दिले ना. एक छोटं गॅरेज काय होईना तुला टाकून दिलंय.
हे बाबा, असं काय बोलतोय?
काय नाही,
राहुल्या, काय झाले ते गपगुमान सांगतो का आता? तूच म्हणतो ना किती मोठा प्रॉब्लेम असला तरी मिळून सॉल्व्ह करायचा. आमचा प्रॉब्लेम असला की तू बरोबर सॉल्व्ह करतो, तुझा प्रॉब्लेम असला की आम्हाला सांगत पण नाही. हीच का आपली दोस्ती? ती अंजी काय म्हणाली काय?
ती कशाला काय बोलेल, आणि ती बोलली तरी काय वाटणार नाही.
मग काय झालंय ते सांग तरी, आम्हाला कळणार कसं मग?
बाबा सकाळी बोलत होता.
का काय बोलला?
पुस्तक घ्यायला पैसे मागितलं, पैसे द्यायचे लांब. म्हटलं भरती दे सोडून आणि जा कुठेतरी कामाला.
भरती दे सोडून? अरे पण भरती तर दोन महिन्यावर आली आणि तू आता हे काम बिम करायला लागलं तर प्रॅक्टिसला कसा वेळ मिळायचा?
मी पण तेच बोललो बाबाला, पण बाबा काय ऐकायलाच तयार नाही.
त्यांचं पण एक अर्थ बरोबरच आहे. घरात तू मोठा, तुझ्याकडनं अपेक्षा नाही करणार तर कोणाकडनं करणार रे?
अरे पण मी कुठं नाही बोललो, फक्त मला एकदा भरती होऊ दे रे. जे काय करायचं ना घरच्यासाठीच करायचं आहे, पण या वेळेला मला ही भरती लई महत्त्वाची आहे सुरजा.
नको टेन्शन घेऊ, होईल सगळं नीट. बरं ऐक की, ते पुस्तकासाठी किती पैसे पाहिजे होते?
पाचशे रुपये.
धर हे घे,
सुर
असू दे,
सुरजा, तुला पैसे लागले तर?
मला नाही आता पैशांची गरज, आता खरी गरज तुला आहे. घे, कोणतं पुस्तक घ्यायचे ते.
सुरजा, thank you भावा.
Thank you. ना.
अंजे,
काय ग आजी?
अगं तुझ्या केसाला तेल लावून देते, ये बस.
बरं आले थांब.
हा ये ग बाय लवकर.
आले.
आजी, तुझी आजी बी तुझ्या केसांना असंच तेल लावून द्यायची का ग?
नाही पण माझं लगीन झाल्यावर तुझा आजा रोज माझ्या केसांना तेल लावायचं बघ.
छान मालिश बी करून द्यायचा.
आजे, तुझं लई प्रेम होतं ना आजोबावर?
हा. होत ना. अगं तुझा आजा होताच तसा प्रेम करण्यासारखा. रागानं बोलायचा पण मनात लई प्रेम असायचं बघ. अगदी साधा माणूस होता, पण मला एकटीलाच सोडून गेला.
ए अजय, तू एकटी कुठे आहे? मी आहे की तुझ्यासोबत. तुझी नात.
वय ग, आता तुम्हाला लेकरांकडे बघूनच दिस काढायचे बघ.
आले.
जा बाई जा. काय बाई आताच्या आया, पोरींच्या केसाकडे लक्ष नाही ना कशाकडे, खाण्यापिण्याकडे लक्ष नाही, कशात लक्ष नाही. चाललंय आपलं, आला दिस ढकलायचा.
चला रे, हात चालवा पटापटा. उद्याच्या उद्या आपले शंभर बॉक्स गेले पाहिजे. उद्या आपला समदा माल डायरेक्ट अमेरिकेला जाणार आहे, त्यामुळे लवकर लवकर हात चालवा. चला नीट नीट.
हो भाऊ, तुम्ही अमेरिका सोडा, पहिले ते पवाराच्या माळावर चला.
अरे चोच्या, अरे तिकडे जाऊन काय त्या बाळाला मिठी मारू का?
अहो भाऊ, तो सूर्या त्या पुरीला भेटाय गेलाय आणि त्याच्यासोबत तो राहुल्या आणि वैब्या दोघं बी गेली ती.
यांच्या आईला. चल तू गाडी काढ, गाडी काढ लवकर.
चला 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 चला.
असं लपून भेटायला किती भारी वाटतं ना.
हम्म, भारी तर वाटतं, पण कामं बाजूला राहतात ना.
म्हणजे तुला माझ्यापेक्षा कामं महत्वाची आहेत का?
अगं तसं नाही, पण कामं नाही केले तर पैसे कुठून येणार? म्हणून म्हणलं कामं पण महत्वाची आहेत ना.
सॉरी.
का?
असंच. मी किती लकी आहे ना, मला तुझ्यासारखा जोडीदार भेटलाय.
मी पण किती लकी आहे ना, मला तुझ्यासारखी बायको भेटणार आहे.
भेटणार आहे म्हणजे काय, बाहेर काय दुसरी पटवून ठेवली का काय?
तसं नाही ग, अजून आपलं लग्न कुठं झालंय? लग्न झालं की मग तू भेटशील मला, म्हणून म्हणलं तुम्हाला भेटणार आहे.
लग्न तर होणारच. कोणी कितीही काय बोललं ना, मी तुझी साथ कधीच नाही सोडणार.
मी पण.
I love you.
I love you too.
भाऊ.
ए सुरजा कुठं आहे?
मला माहित नाही.
अय राहुल्या, गपगुमान सांगायचा सुरजा कुठं आहे?
आम्हाला माहित नाही.
माहित नाही? मग या दोन गाड्या कशाला आणल्या इथं? पन्नासची पेट्रोल भरायची लायकी नाही तुमची, चालले गाड्या फिरवायला.
भाऊ याला इचरा, ह्यो सांगेल.
ओ हे तर आपले वैभव शेठ. का रे उपट्या, गपगुमान सांगायचं सुरजा कुठे आहे, आता इथंच उलटा लटकवीन आणि खालनं लावीन मिरचीची धुरी. आणि तुला माहितीये भाऊ जे बोलतो ना ते भाऊ करतो. बोल.
ते दोघं आतमध्ये आहेत.
अय नित्या, बघ रे जाऊन.
भाऊ आत तर कोणीच नाही.
पण नाही ह्याला. यांच्या. अय चोच्या, अरे त्या वैभ्याने फसवला आपल्याला.
हा नाही नाही भाऊ, वैभ्या खरं बोलत होता. त्याच्या डोळ्यात तुमच्याबद्दलची भीती बघितली मी, ह्यो नाही खोटं बोलायचा.
अरे मग गेले कुठं? हा गायब झाले की काय? का गेले उडून?
भाऊ भाऊ ते बघा, ते दोघं पण पळाले.
अय अरे पकडा त्यांना. ए अरे पळा. अरे अरे पळा,
धर त्याला, धर. जे ऐकला त्याच्या.
पकड, धर, धर, चोच्या.
धर.
चोच्या पकड. आ! पा!
सुरजा काय गय हे असले धंदे करती? अगं आई बापाच्या कष्टाची थोडी तरी जाणीव ठेवायची. ही अशी बहीण असण्यापेक्षा नसलेली बरी.
तू काय गुन्हा जातो रे, मला शिकवतो?
मला मला म्हणती काय गुणू जातो मला?
सुरजा,
सुरजा काय सुरजा?
ए, नीट.
ह्या याच्यामुळे उलट बोलती मला. तुझ्या समोर बघ त्याची कशी कातडी काढतो ते.
ए सुरज्या, हा तू पाताळात जरी लपला असता ना, जेसीबी लावून उकरून काढला असता तुला.
भाऊ यांना आहे ना इथं मारून काहीच उपयोग नाही. या राहुल्यानं तुमची कॉलर अख्ख्या गावासमोर धरली होती ना, तशीच ह्याची इज्जत अख्ख्या गावासमोर घालवा.
हा आता कसं पॉइंट बोलला चोच्या. का रे सुकळीच्या, माझी कॉलर धरली होती ना, चल दिंडा काढतो तुझी. ए बरा सगळ्यांना गाडीत.
चला रे.
सुरजा.
ए सुरज्या चला चल.
अव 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 ऐकलं का?
हम्म. हम्म.
गावात भांडणं झाले वाटतं.
गप झोपतो. गावातली काय लई शहाणी आहेत का? बिनकामाची भांडणं करत असतील. झोपतो.
अहो आपल्या राहुल्या पण नाही आला अजून.
अगं देवळात गेला असेल झोपाय, येईल सकाळी.
हा का रे, त्या दिवशी नावाने हाक मारली होती का मला? हं? तू रे ए हम्म? मला मला धक्का दिलेला.
बंटी, काय झालं? काय ढकलतोय राहुल्याला? काय एवढा गोंगाट लावलाय?
अहो मामा, तुम्हाला सांगायला पण लय वांगाळ वाटतंय मला. स्वच्या, तूच सांग रे बाबा.
त्याचं झालं असं, हे सुरज्या त्या सावळ्याच्या पोरीला भेटायला गेला होता आणि वैद्यान राहुल्या त्याला मदत करायला गेली होती.
अहो मधुकरराव, तुम्ही आले होय? हा बघा तुमची पोरं काय गुण उधळताय.
काय रे राहुल्या, हा अरे असलं पोरग असल्या परीस नसलेलं बरं. बरं झालं तुझी आई बराबर नाही आली म्हणून, नाही तर काय वाटलं असतं तिला.
आता तुम्हीच सांगा गावकऱ्या हो, हा गुन्हेगारापेक्षा त्याला मदत करणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो का नाही?
बंटी, जाऊ दे, आपल्याच गावातली पोरं आहेत, ह्या वयात अशा चुका होत राहतात.
बरोबर आहे बंटी बाळा, जाऊ दे, हे बोलतात ते बरोबरच आहे.
अहो मामी, गावातली पोरं आहे म्हणून तर इथं घेऊन आलोय. तो नित्या माझ्या ओळखीचा होता म्हणून पहिला फोन त्याने मला केला, नाही तर चालला होता खाली कंप्लेंट करायला. तुम्हीच सांगा केवढ्याला पडलं असतंय आपल्याला? हा
बरं झालं, बरं झालं बंटी तू आता म्हणून हा विषय इथंच मिटला बघ.
अहो मधुकरराव, तुम्ही लय चांगले, पण तुमचं पोर हे नाही ना, यांना जर असं सोडलं तर परत अशा चुका करणार नाही याचा काय भरोसा? हा तसं मी मिटून घेतोय, पण तो नित्या त्याचं म्हणणं आलं, हा तो म्हटला यांनी जर माझी माफी मागितली तर हे परत असं करणार नाही, असं नित्या म्हणत होता बरं का. हा
ए पोरांनो, अरे मागा की माफी, अरे मागा म्हणतोय ना.
माफ कर.
सॉरी.
असं नाही, थोडं आणखीन खाली वाकून राहुल शेठ.
हा. अहो मामा, कसं आहे, परत यांना असा विचार करायचा डोक्यात जरी आलं तर हे लक्षात ठेवून असं करणार नाही म्हणून.
ठीक आहे, जाऊ दे आता. जावा पोरांनो, जावा घरी. बंटी चला.
चला मामा, येऊ का? नमस्कार. नमस्कार मामी. चला रे, निघा तुम्ही पण.
चला.
चले चोच्या.
तिकडे देशाचं रक्षण करायचं सोडून मित्राचा राखणदार झालाय. हा कसला आर्मीत जातोय?
हा ना बाय, घरच्यांची पार इज्जत घालवली है ना.